नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण प्रथम अंश. काल आपला बारावा अध्याय संपला, आज आपण तेरावा अध्याय पाहणार आहोत. यामध्ये राजा वेन आणि पृथू यांचं चरित्र आहे. श्री पराशर म्हणाले, हे मैत्रेया, ध्रुवाला शिष्टी आणि भव्य नावाची दोन मुलं झाली. भव्यानी शंभू नावाच्या मुलाला जन्म दिला, म्हणजे भव्याचा मुलगा शंभू. आणि शिष्टी हा जो दुसरा मुलगा होता त्याच्या पत्नीचं नाव होतं सुच्छाया. तिला रिपू, रिपुंजय, विप्र, वृकल आणि वृकतेजा असे पाच मुलं झाली तिला. त्यामधला जो रिपू आहे त्याची पत्नी बृहती, त्यांना चाक्षुष हा मुलगा झाला. चाक्षुषाची पत्नी पुष्करिणी, ती वरुणकुलामध्ये उत्पन्न झाली होती, जन्मली होती आणि महात्मा विरण प्रजापतीची मुलगी होती. तेव्हा चाक्षुष आणि पुष्करिणीला मनु नावाचा मुलगा झाला. तो सहाव्या मन्वंतराचा अधिपती झाला. नंतर तपस्व्यांमध्ये श्रेष्ठ अशा मनूपासून त्याची पत्नी नडवला, ती वैराज प्रजापतीची मुलगी होती. तेव्हा मनु आणि नडवलाला दहा मुलं झाली. नडवलाने कुरु, पुरु, शतद्युम्न, तपस्वी, सत्यवान, शुची, अग्निष्टोम, अतिरात्र, सुद्युम्न आणि अभिमन्यू यांना जन्म दिला. ही तिची दहा मुलं. कुरुनी त्याची पत्नी जी होती आग्नेयी, तिने अंग, सुमना, ख्याती, क्रतू, अंगिरा आणि शिबी या सहा मुलांना जन्म दिला. अंगाची पत्नी सुनीथा, तिने वेन नावाच्या मुलाला जन्म दिला. ऋषींनी काय केलं, त्या वेनाचा उजवा हात त्याचं मंथन केलं, कारण त्याला संतान नव्हतं. संतान होण्यासाठी त्यांनी उजव्या हाताचं मंथन केलं, म्हणजे काहीतरी त्याच्यावरती त्यांनी प्रयोग केला. हे मैत्रेया, वेनाच्या हाताचं मंथन झाल्यानंतर त्यापासून वैन्य नावाचा एक राजा, पुढे जो राजा झाला तो तो त्याला अतिशय उत्कृष्ट होता. त्याचं नाव होतं पृथू. त्यांनी प्रजेच्या हितासाठी पृथ्वीचं दोहन केलं होतं, म्हणजे पृथ्वीचा विविध प्रकारे उपयोग कसा होतो ते त्यांनी शोधून काढलं होतं. नंतर नगरं वगैरे त्यांनी वसवली होती. भागवतामध्ये ही कथा आहे सविस्तर.
श्री मैत्रेय म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, परमऋषींनी वेनाच्या हाताचं मंथन कसं काय केलं ज्याच्यामुळे पराक्रमी अशा पृथूचा जन्म झाला? पराशर म्हणाले, हे मुने, मृत्यूची जी सुनीथा नावाची मुलगी होती ती अंगाची पत्नी होती. हे आपण मगाशी बघितलं, अंगाच्या पत्नीचं नाव सुनीथा, तिच्यापासून वेनाचा जन्म झाला. पण हे मैत्रेया, ती मृत्यूचे कन्येचा तो पुत्र म्हणजे त्यांचा नातू, कोणाचा? यमाचा नातू. तेव्हा तो आपल्या आजोबांप्रमाणे म्हणजे आईच्या वडिलांप्रमाणे होता आणि प्रकृती त्याची दुष्ट होती. म्हणून त्या वेनाला जेव्हा महर्षींच्या द्वारा राज्याचा राज्यपदाचा अभिषेक झाला तेव्हा त्यांनी काय केलं की सगळीकडे अशी घोषणा केली सबंध पृथ्वीवर की भगवान असो यज्ञपुरुष असो तो मीच आहे, माझ्यापेक्षा अतिरिक्त मोठा यज्ञाचा भोक्ता किंवा स्वामी कोणीही नाही. म्हणून कोणीही यज्ञ, दान, हवन इत्यादी करायचं नाही. हे मैत्रेया, तेव्हा ऋषी त्याच्याजवळ गेले आणि त्याची त्यांनी खूप प्रशंसा केली आणि त्याला म्हणाले, त्यांनी त्याला समजवायचा प्रयत्न केला. खरं म्हणजे ते म्हणाले, हे राजन, हे पृथ्वीपते, तुमचं जे राज्य आहे आणि तुमची जी प्रजा आहे तर त्याच्यासाठी आम्ही तुला आम्ही तुम्हाला काही सांगू इच्छितो. तुमचं कल्याण असो. पहा की आम्ही मोठे मोठे यज्ञ करतो आणि सर्व यज्ञेश्वर देवाधिपती भगवंत हरीची आम्ही पूजा करतो, तर याच्यामधला सहावा भाग आम्ही तुला देऊ असं मान्य करू. हे राजा, या प्रकारे यज्ञाच्या द्वारा यज्ञपुरुष भगवान विष्णू प्रसन्न होतात. मग ते आमच्या सगळ्या इच्छा पुऱ्या करतात, तशी त्या तुमची पण इच्छा पुरी करतील. तेव्हा हे राजन, ज्या राजाच्या राज्यामध्ये यज्ञेश्वर भगवान हरीचं यज्ञद्वारा पूजन केलं जातं त्यांच्या सगळ्या इच्छा पुऱ्या होतात. वेनाला काही ते पटलेलं दिसत नाही. तो म्हणाला, माझ्यापेक्षा असा कोण आहे मोठा, कोण लागून गेलाय, कोण पूजनीय आहे, ज्याला तुम्ही यज्ञेश्वर मानतात किंवा हरी म्हणतात तो कोण आहे? ब्रह्मा, विष्णू, महादेव, इंद्र, वायू, यम, सूर्य, अग्नी, वरुण, धाता, उषा, पृथ्वी, चंद्रमा शिवाय आणखीन कोणी जितके देवता असतील जे शाप देतात आणि कृपा करतात ते सगळे राजाच्या शरीरामध्ये निवास करतात. म्हणून राजा सर्वदेवमय आहे. तेव्हा हे ऋषीगण, हे सगळं लक्षात घेऊन मी जी आज्ञा दिली आहे ना, त्या आज्ञेप्रमाणे तुम्ही करा. पहा, कोणीही यज्ञ, दान, हवन इत्यादी करायचं नाही. हे द्विजगण, स्त्रीचा परमधर्म जसं आपल्या पतीची सेवा करणे हे आहे हा आहे, तसं तुमचा धर्म माझ्या आज्ञेचं पालन करणं हा आहे. मग ऋषी त्याला म्हणतात, महाराज, मग आपण अशी आज्ञा द्या की ज्यांनी धर्माचा क्षय होणार नाही. कारण हे सगळं जगत जे आहे ना, ते यज्ञामध्ये जी हवन केलेली सामग्री असते ना, त्याचाच हा परिणाम आहे. तेव्हा पराशर ऋषी म्हणाले, असं महर्षींनी त्याला पुष्कळ समजवायचा प्रयत्न केला, पण त्यांनी काही अजिबात ऐकलं नाही. मग ते अतिशय क्रुद्ध झाले आणि रागाने आपल्या आपल्यामध्ये त्यांनी अशी चर्चा केली की अरे, ह्या पापी राजाला आपण मारलं पाहिजे, त्याचा आपण नाश केला पाहिजे. कारण जो कारण जो अनादी अशा भगवंताची, यज्ञपुरुषाची, विष्णूची निंदा करतो तो पृथ्वीपती होण्याला योग्य नाही. असं म्हणून मुनिगणांनी भगवंताची निंदा वगैरे करण्याच्या कारणामुळे त्या राजाला त्यांनी आपल्या मंत्रांनी अतिशय पवित्र असं कुश करून त्या कुशाने त्याला मारून टाकलं. हे मैत्रेया, असं झाल्यानंतर त्या मुनीश्वरांनी सगळीकडे मोठी धूळ उडालेली बघितली. मग त्यांनी जवळच्या माणसांना विचारलं की अरे, हे काय झालं? तेव्हा त्या तिथल्या माणसाने उत्तर दिलं की राजा नाही आता, राष्ट्र राज्यहीन झाले. त्यामुळे काय झालं की जे लोक होते त्यांनी एकमेकाला लुटायला आरंभ केला. तेव्हा परधनहारी हे चोर झालेत सगळे, तर त्यामुळे ही सगळी मोठी इकडे तिकडे धूळ उडालेली आहे. मग त्या मुनीश्वरांनी आपापल्यात चर्चा केली आणि मग त्या पुत्रहीन राजाच्या जांघेपासून पुत्र प्र मिळवण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. पहिल्यांदा त्या मांडीपासून एक मुलगा त्यांनी निर्माण केला खरा, पण तो अतिशय एकदम काळा कुट्ट होता, अतिशय असा बुटका बिटका आणि लहान तोंडाचा असं झाला, म्हणजे नीट झाली नाही ती संतती. मग त्याने विचारलं ब्राह्मणाने की मी काय करू? तर ते म्हणाले की बैस. बैस म्हणजे निषाद, बस इथे असं म्हणलं आणि तो निषाद म्हणून त्याला लोक म्हणायला लागले. म्हणून हे मुनिशार्दुला, तो त्याच्यापासून जे लोक उत्पन्न झाले ते विंध्याचल निवासी असं झाले. आणि मग त्या निषादरूप त्या द्वारातून राजाच्या म्हणजे त्याच्या रूपाने राजा वेनाचं संबंध पाप निघून गेलं आणि त्यामुळे मग सगळ्यांना बरं बरं वाटलं जरा. मग त्या ब्राह्मणांनी, ऋषींनी मग डाव्या हाताचं मंथन केलं आणि त्याच्यापासून मग पृथू हा खूप चांगला राजा जन्माला आला. तो जन्मतःच अग्नी प्र प्रज्वलित अशा अग्नीसारखा दैदिप्यमान होता आणि अ अजगाव नावाचं धनुष्य आणि दिव्य बाण आकाशातून त्यावेळेला पडलं. धन्यवाद.